श्री Swami Samarth. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजचा नवीन ब्लॉग मी इथून स्टार्ट करत आहे. तर आजचा जो ब्लॉग आहे तो आहे आमच्या इथे माहीचे गणपती बसले आहेत. तर हे जे गणपतीचं मी तुम्हाला दाखवत आहे हे आहे तिसाई जरीमरी आईच्या समोर. इथे दरवर्षी माहीचा गणपती बसला जातो, 7 दिवसाचा असतो. तर इथे ना हुबेहूब त्र्यंबकेश्वरला जे महादेवाचं मंदिर आहे त्याची हुबेहूब आकृती इथे सादर करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, पुढे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे. खूप छान प्रकारे इथे असं मंदिर उभारण्यात आलेलं आहे, जसं त्र्यंबकेश्वरमध्ये आहे. 100% आपण तसं नाही बोलू शकत, पण प्रयत्न भरपूर त्यांनी केलेत. तर बघा, अशा प्रकारे खूप छान असं करण्यात आलेलं होतं आणि खूप छान वाटत होतं गेल्यावरती. तर तुम्ही जर जवळपास कुठे राहत असाल तर नक्की व्हिजिट करा. आणि गणपतीची मूर्ती पण तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही बघा किती छान सुरेख अशी मूर्ती आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर सोपा रस्ता आहे. कल्याणला आल्यावरती कल्याण ईस्टमध्ये तिसाई जरी मरी आईचं मंदिर कुठेही विचारा, तिसगाव नाक्यावरती कोणीही तुम्हाला रिक्षावाला आणून सोडेल.
आलो तुझ्या द्वारी, आमचे रक्षण करी, आरती जरी मारी. चैत्राच्या पौर्णिमेसी तुझी पालखी मिरविती, नवस फेडूनिया चरणी वंदन करती, आरती जरी मारी, तिसाई कृपा.
तर इथे आरती चालू झाली होती, तर थोडासा मी आरतीचा जो व्हिडिओ आहे तो याच्यामध्ये ॲड केलेला आहे. पूर्ण आरती मी नाही ॲड करू शकले, कारण की भरपूर मोठा व्हिडिओ झाला असता. आणि हो, इथे ना 4 वाजता हळदी कुंकाचा प्रोग्राम पण चालू झालेला, पण मला तिथे अजिबात जाणं शक्य नाही झालं, कारण की 4चा प्रोग्राम असल्यामुळे मला जमलंच नाही. मी 7ला गेली तर हळदी कुंकाचा जो प्रोग्राम होता तो आवरला होता आणि लवकर आवरण्यात आला, कारण की इथे पैठणीचा कार्यक्रम चालू करायचा होता. आज पैठणीचा प्रोग्राम होता. बऱ्याच महिला वाट बघत होत्या की कधी प्रोग्राम चालू होतो, तर त्यामुळे हळदी कुंकाचा जो प्रोग्राम होता तो लवकर खतम करण्यात आला, म्हणजे संपवण्यात आला. आणि त्यापुढे हळदी कुंकाचा प्रोग्राम संपल्यावरती लगेच मानाची पैठणी हा कार्यक्रम करण्यात आला. तर तुम्ही हे बघत असाल, इथे आहेत सतीश नायकोडी. सुपरस्टार म्हटले तर आपण मराठीमध्ये, सॉरी, मराठी सिरियल्स आणि क्राईम पेट्रोलमध्ये तुम्ही यांना बघितलं असेल आणि बऱ्याच पिक्चर्समध्ये पण ते आता तुम्हाला दिसतच असतील, तुम्ही त्यांना ओळखत असाल, बऱ्याचपैकी लोक ओळखत असतील.
आपण तेच करूया. मागे सरका, मागे सरका, अजून सरका, मागे सरका. भरपूर जागा ठेवा, आपल्या आजूबाजूला भरपूर जागा ठेवा. आता करायचं काय ताई, तुम्ही इकडे भगव्या कलरची साडी, हा चुडीदार ताई तुम्ही मध्ये थांबा, तुम्ही दोघी मध्ये थांबा. ताई थोडे इकडे, ताई तू थोडी तिकडे सरका. बघ सुलभाताईंच्या बाजूला जाऊन तुला नाचायला मिळते मग. हा हा बस.
अगं बाई, काय हे पैठणीसाठी ग या वयात सुद्धा. सुलभाताई पैठणीसाठी बघा, या वयात सुद्धा सुलभाताईंना आमदारांना उठायला लागलं. पण या बाईंचं तोरा वेगळा आहे बरं का. आता मी नंबरिंग यांना देतो. आपण 1 नंबर ह्या पांढऱ्या रंगाची ओढणी असलेल्या ताई, 2 नंबर हिरव्या रंगाची, 3 नंबर त्या, 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर त्या, 7 नंबर, सगळ्यात शेवटी सिनियर सिटीजन 8 नंबर. मी जो नंबर सांगेल ना, आता लक्षात आलं बरं. एक साधं करूया, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. आता तिकडनं 1 या, इथपर्यंत 8. मी जो नंबर सांगेल त्या ताईला तुम्ही कॉपी करायचे. कॅमेरा दादा, अक्षय दादा, जनशक्तीची टीम आमची, विशाल दादा, संदीप दादा, हा ह्यांना यांच्यावरती कॅमेरा ठेवा आणि तिकडे कॅमेरा त्यांच्यावरती. आणि सगळ्यात चांगलं कोण नसते बघूया आणि स्क्रीनवर पण दाखवा ह्या नाचतानाच. Okay, ready? परत चंद्रा पहिल्यापासून सॉलिड नाचा, बक्षीस आहे. सॉलिड नाचा, बक्षीस आहे. सुलभाताई स्वतः उभ्या राहिल्या होत्या बघा. सॉलिड नाचा. Music please. करा कॉपी. 8 नंबर, 8 नंबर, 8 नंबर कॉपी करा. 8 नंबर, 8 नंबर कॉपी करा. एक नंबर कॉपी करा, एक नंबरला, एक नंबर, एक नंबर. थांबा, थांबा प्रशांत, इथूनच, इथूनच पुढे. थांबा. हा, एक नंबर, एक नंबर, हा, बाबा, बघा ना. तुम्हाला दिसली?
दोन नंबर, दोन नंबर, दोन नंबर, दोन नंबर.
सर्वात जास्त.
थांबला का या बसा राजे खुशी घ्या सबुरीला विडा.
मागे पुढे माहेरी गावाला.
आता डान्स होता म्हणून माझ्या नवऱ्याने ढकललं मला.
कुठे आहे नवरा तुमचा? हात वर करा भाऊजी. काय ग कोणी बाय. लहू दादा, दत्ता शेठ, त्याचबरोबर भोईर दादा, हे सगळेजण माणसं आले. जरा जोरदार टाळ्या वाजवा या सगळ्यांसाठी. ताई, नाव काय तुमचं?
वंदना नवनाथ सानप.
कुठे राहता?
कल्याणपूर.
कल्याण पूर्व. अच्छा, तिसगाव नाका. आता बिल्डिंगचं पण नाव सांगून टाका जरा.
टावर.
कितवा माळा?
सातवा.
रूम नंबर?
701.
सगळं सांगितलं. किचन कुठल्या बाजूला? मिस्टर कुठे कामाला आहेत?
रेल्वे ते.
रेल्वेत आहेत. आत्ता कुठे आहेत? म्हणजे लोकलला आहेत की नाईटला आहेत?
नाईटला आहे.
काय मोटरमन गार्ड काय की रेल्वेत वर्कशॉपमध्ये? किती वर्ष झाली लग्नाला?
25.
25. घरात लहान मुलं किती?
एक मुलगा आहे.
एक मुलगा. काय करतो?
इंजिनियर आहे.
इंजिनियर आहे. वा, अशा माऊलींसाठी हात वर करून जरा जोरदार टाळी दिली पाहिजे. आई बाप कष्ट करतात आणि मुलांना शिकवतात आणि आई बाप त्यांच्या तरुण वयात जी स्वप्न त्यांनी पाहिलेली असतात पण ती पूर्ण करू शकत नाहीत, ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुलांना भरपूर पोटेन्शियल देतात. त्यापैकी ही एक माऊली असेल, बरोबर ना?
तर याच्यामध्ये मुलगा इंजिनियर होण्यामध्ये मला थोडे प्रॉब्लेम आले होते आणि त्यावेळेस गणपत दादांनी मला खूप हेल्प केली होती. त्यावेळेस हे बोलायचं होतं.
हा, गणपतदादांसाठी तर मी
कॉलेजवाल्यांनी प्रॉब्लेम केले होते, तर गणपत दादांनी अशी हेल्प केली की माझ्या मुलाला तिथे परत ॲडमिशन परत घेतलं. ते बाहेर गेलेला, तर त्याला परत त्या कॉलेजमध्ये घेत. तर गणपत दादांनी माझ्यासाठी तिथपर्यंत म्हणजे पुण्याच्या कॉलेजपर्यंत कॉल करून आणि पूर्ण म्हणजे 8-10 दिवस त्यांनी मेहनत घेतली होती. तेव्हा माझा मुलगा आज इंजिनियर झाला आहे.
आणि देवळातली घंटा पण बरोबर वाजते. मी ताई तुम्हाला सांगतो की आत्तापर्यंत गणपतदादा सलग 15 वर्ष कल्याण पूर्वचं प्रतिनिधित्व करतायत, बरोबर? स्वतःची केबल व्यवसाय त्यांचा आहे. इथे लाखो घरं अशी आहेत आणि लाखो रसिक मायबाप असे आहेत की ज्यांच्या घरातला करमणूक केबलचं भाडं घेत नाही. आणि केवळ एवढं करून थांबले नाही तर गेल्या 15 वर्षामध्ये मी एकदा गणपतदादांना प्रश्न विचारला, गंमत म्हणून विचारला, पण त्याचं उत्तर जे काय आलं ते मन भारावून गेलं माझं. मी गणपतदादांना विचारलं, गणपतदादा साधारण आमदारांना काय मानधन मिळतं, काय पगार मिळतो? खरं तर पुरुषांना पगार विचारू नये, पण विचारलं मी. त्यांनी सांगितलं, सतीश खरंच मला माहिती नाही, कारण का मी पहिल्या दिवशी ज्या वेळेला आमदार म्हणून शपथ घेतली त्याच्याच अगोदर मी ठरवलं होतं की जर का मी आमदार झालो तर मला मिळणारं मानधन हे
.
दिवसभर घरीच असतात ते, 4 वाजता जातात.
दिवसभर घरीच असतात. बरं, आता खरं सांगा, बाप्पाकडे तोंड आहे, दिवसभरात किती वेळा त्यांना I love you म्हणता? 2017 मध्ये बोलले होते. पटकन लवकर.
I love you नाही बोलत.
आता एक फोन लावायचा, स्पीकरवर टाकायचा. 4 जणी आहेत ना, 4 जणींपैकी मी सांगितलेला टास्क खऱ्या अर्थाने जी पूर्ण करेल तिला खरोखर बक्षीस, एक बक्षीस तिला कन्फर्म 100%.
म्हटलं
ओके, तुम्ही म्हणायचं आज मला घरी यायला 12:30-1 वाजतील. सुलभाताई गायकवाड, आपल्या आमदार सुलभाताई गायकवाड, वैभवदादा गायकवाड, गणपतदादा गायकवाड यांनी कार्यक्रम अरेंज केलाय, तिथे मस्त कार्यक्रम चाललाय, मला 12:30-1 वाजतील आणि आज खरंच भांडी बिंडी खूप पडली आहेत, तर उद्या सकाळी तुम्ही आल्यानंतर धुवाल का, तुम्ही घरी गेल्यावर झोपणार आहे, एवढं सगळं सांगून त्यांचं उत्तर हो आलं पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं, नीट ऐका, आपण स्पीकरवर सगळे ऐकणार, प्रशांत कोणत्याही म्युझिकमध्ये लावायचं नाही, तुम्ही हसला तर हळू हसा. आणि दुसरं महत्वाचं, ते जर हो म्हणाले तर दुसरा लगेच I love you म्हणायचं, तिकडनं I love you ऐकायला आलं पाहिजे. आम्हाला बघूया, लावा फोन, बघू ना काय होतंय ते, तर बघू. स्क्रीनवर तर त्यांचाच फोटो ठेवला.
हॅलो, प्रोग्राममध्ये तुमचा आवाज येतोय. मला रात्री यायला हुशार होईल, जसं मी राहिले नाही घरातले भांडी वगैरे ते किचन साफ करायचं राहिलं. प्लीज सकाळी आल्यावर कराल ना? हॅलो, अहो मीच बोल. I love you.
गेलं, लावा तुमचा फोन, बघूया तुमचे मिस्टर काय करतात.
पोलीसमध्ये.
चला लावा फोन.
काही खरं नाही ग बाई.
हा हा, त्यांना हेच सांगायचं हा तुम्ही. आपल्याला मेन टार्गेट काय, हा I love you बोलल्यानंतर तिकडनं लगेच I love you, कारण भांडी पण घासायची ना उद्या. स्पीकरवर टाकायचा फोन, एकदम बारीक आवाजात न कळत प्रशांत HM, एकदम न कळत आवाजात.
नको वाढूच नका ना.
फ्लॅग जाते, लाईव्ह होतो. हा करेक्ट. अहो, त्यांचा नंबर शोधताय काय? 5 वर्षापूर्वी लावलाय. हा थांबा, मग शोधा. काय लाव फोन, कोणता आहे तुझा हात असावा बघ, त्यांचा आहे, त्यांच्या हातात आहे. बघ काय करतात मिस्टर?
MSF मध्ये, MSF मध्ये, MSF.
कुठे? MSF मध्ये. अच्छा, लावा. किती वर्ष झाली का लग्नाला?
महिने.
मग आता काय बहुतेक ही जिंकणार.
किती वर्ष झाली?
लावा प्रशांत.
भांडी घासा सकाळची, आज मी खेळायला आले, खूप थकले, रात्री 12-1 वाजतील, मी घरी जाऊन झोपेल, सकाळी मी तेवढी भांडी घासायला आणि I love you. तिकडनं I love, तिकडनं पहिले भांडी घासायला हो आलं पाहिजे आणि I love you म्हटलं I love you आलं पाहिजे. बघूया.
नाही ना. काय कोण उचलला नाही काय?
बिझी होतो फोन. बरं तुम्ही लपा, बघूया. उनके पास फोन ही नहीं है, खराब हो गया. अरे देवा, पहिला माणूस बघितला की फोन नाही. इथं आमच्या साधे चहावाल्याकडे भाजीवाल्याकडे फोन नाही. चला जाऊन बैठे पण फिर बैठे. लागला फोन? लागला.
हॅलो, हा मी बोलते हो. अहो मी इथे खेळायला आली आहे आणि खूप खूप थकणार आहे, तर सकाळी तुम्ही भांडी घासून घ्या ना जरा, थोडे उरले ते, प्लीज.
कधी घासतो, सकाळी का आता घासतो?
I love you.
आज इथे बसलेल्या सगळ्या मान्यवर, सपनाताई कुठे आहेत? सपनाताई यांचं नाव लिहून घ्यायचं आणि यांना 100% आपण पारितोषिक देणार आहोत, 100%. पण अट एक, भांडी घासतानाचा व्हिडिओ करायचा आणि तो सपनाताईंना पाठवायचा. Thank you. तुझं काय होतंय
एवढं बोलला बिचारा नवरा I love you आहे की नाही, एवढा प्रेमाने बोलतो हॅलो.
हे मला खात्री आहे. काय काय नवरा कुठे बिझी असतो एवढा?
बाईला टेन्शन, घरी जाऊन भांडायला नवऱ्याला बोललं कुठे फोन बिझी होता तुझा.
हॅलो, तर म्हटलं मी कार्यक्रमाला आलेली आहे, तर भांडे राहिलेले तेवढे भांडे घासून घ्या घरी.
बरं.
I love you.
हे खरं प्रेम असतं. आता तुला गंमत सांगतो. ताई, नाव काय तुझं?
Sakshi Mogal.
सपना त्यांना माहिती आहे, खूप आमचा घरोबा आहे, मला सांगावंच लागत नाही. घरी गेल्यावर भांडी घासायला पडलेलीच असतात आणि मीच भांडी घासतो. पण साक्षी,
Sakshi Mogal.
Sakshi Mughal आणि मगाशा ताईंचं नाव काय सांगा तिकडनं? मीना बडगुजर. साक्षी मोगल आणि मीना बडगुजर ह्या दोन ताईंना आपण बक्षीस देणार आहोत. हातावरती त्यांच्या अंगठ्यावरती पी मिळणार आणि तो पी तिकडे दाखवायचा आणि मग तुम्हाला बक्षीस मिळणार अंगठ्यावरती. आता चला उभ्या राहा ताई, साक्षी ताई परत जागेवर जाऊन उभ्या राहा.
तर तुम्ही आत्तापर्यंत बघितलं की कशा प्रकारे इथे होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेण्यात येतो. तर खूप छान इथे कॉमेडी झाली. व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल त्यांना कळालंच असेल आणि ज्यांनी स्किप केला असेल त्यांनी हा जो एन्जॉय केला आहे महिलांनी तो मिस केला असेल. तर काही क्षण आपल्यासाठी असे प्रोग्राम जेव्हा होतात ना तेव्हा बाई एक मनमोकळेपणाने बोलते, नाचते, खेळते, तिच्या भावना व्यक्त करते. तर अशा प्रकारे हा पैठणीचा कार्यक्रम कंटिन्यू चालू राहिला. मी इथे आवाज म्यूट केला आहे, ज्या कारणाने मला तुमच्याशी बोलता येईल, कारण की भरपूर म्हणजे पुढे कार्यक्रम होते. शेवटपर्यंत मी नाही थांबू शकली कारण की मला उशीर होत होता आणि दुसऱ्या दिवशी माझ्या मुलाची सकाळची मॉर्निंगची स्कूल असल्यामुळे मला लवकर यावं लागलं. त्यामुळे इथे विजेता कोण झालं ते मला नाही कळालं, त्यासाठी मी सॉरी बोलते, कारण की हा प्रोग्रामच 12:30 12:45पर्यंत चालला मी असं ऐकलं. फायनली कोण जिंकलं हे मला नाही कळालं. I hope आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल. आणि हो, तुमच्याही इथे कुठे हळदी कुंकाचे कार्यक्रम होत असतील तर तुम्हीही भाग घ्या, एन्जॉय करा. जीवनाचा काहीही भरोसा नाही, कधी शेवटचा क्षण येईल. तर आयुष्यातनी थोडंफार हसणं, खेळणं, बागडणं हे खूप गरजेचं असतं. जे आपण लहानपणी करतो, एक लग्नाच्या नंतर त्या सगळ्या आठवणी राहून जातात, तो एन्जॉय राहून जातोय. जेव्हा आपल्याला मुलं बाळं होतात त्यानंतर आपण हे सगळं जगणं बंद करतो. एक तो जो आनंद असतो जीवनाचा तो लग्नाच्या आधी आईबापाच्या घरीच असतो. नवऱ्याच्या घरी खूप कमी महिला अशा एन्जॉय करू शकतात, खूप कमी. मी असं नाही बोलत आहे की सगळ्याच नाही करू शकत किंवा सगळ्याच करतात. खूप काही पर्सेंटेज महिला आहेत ज्या मनमोकळेपणाने सासरी वागतात, राहतात, त्यांचे मिस्टर त्यांची हर एक इच्छा पूर्ण करतात, त्यांचे जे हवं आहे ते नाही ते सगळं बघतात. पण काही काही महिलांचं असं आहे की त्यांना खूप दडपण असतं, त्यांच्या घरी आवडत नसतं, कोणाला बाहेर गेलेलं पटत नाही, कोणाला कोणाशी बोललेलं पटत नाही, काही प्रोग्राममध्ये भाग घेतलेला पटत नाही. तर ज्यांना जमत असेल त्यांनी नक्की अशा प्रकारचे जे प्रोग्राम्स लागलेले असतात तुमच्या एरियामध्ये कुठेही, जर तुम्हाला जाणं पॉसिबल होत असेल तर नक्की एन्जॉय करा. खूप छान आम्ही एन्जॉय केला, खूप हसलो आम्ही. तर हाच होता माझा छोटासा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. तर चला पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी.